प्रताप शिक्षण मंडळ बाभुळगाव कार्यकारणीचा निवडणूक कार्यक्रम गेल्या आठवड्यामध्ये घोषित करण्यात आला होता. त्याच अनुषंगाने निवडणूक प्रक्रिया आता पार पडली आहे. या प्रक्रियेमध्ये अतिशय खेडीमेडीचे वातावरण बघायला मिळाले. सोबतच वरिष्ठांचे आशीर्वाद आणि मित्रदोस्तांचे सहकार्य, समृद्ध अशा संस्काराची व परंपरेची किनार लाभलेली ही निवडणूक प्रक्रिया अविरोध पार पडली. या प्रक्रियेदरम्यान निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून पांडुरंगजी कांबळे यांनी काम पाहिले. नवनिर्वाचित कार्यकारिणी मंडळामध्ये विराजमान सर्व मान्यवरांचा कृतज्ञता सोहळा शाळेच्या प्रमुख तथा प्राचार्य स्वाती घोडे यांच्या प्रमुख अध्यक्षतेखाली शाळेच्या सभागृहात घेण्यात आला. याप्रसंगी मंडळाचे विद्यमान अध्यक्ष, सर्वांचे प्रेरणास्थान श्री सुभाषराव घोडे यांनी अध्यक्ष म्हणून निवड झाली. त्यांच्या यथोचित सन्मान व सत्कार प्राचार्य स्वाती घोडे यांनी करून प्रास्ताविकामध्ये सर्वांकडून आशीर्वादाची अपेक्षा व्यक्त केली व शाळेची गुणवत्ता टिकवण्यासाठी सदैव प्रयत्न करत राहील असा मनोदय व्यक्त केला. सोबतच उपाध्यक्षपदी प्रदीपराव कापसे यांची नियुक्ती करण्यात आली.